पावसाळा हळूहळू संपत आलेला असतो आणि हळूहळू थंडीला सुरुवात झालेली असते आणि अशा वातावरणामध्ये असं गरमागरम सूप असेल ना तर अजून दुसरं काहीही लागत नाही. आणि याच वातावरणामध्ये भरपूर भाज्या यायला सुरुवात झालेली असते. असे छान रंगीबेरंगी भाज्या बाजारात येतात, अगदी त्या सीझनल असतात, त्यामुळं चवीला पण मस्त लागतात. आणि अशा वेळी ना भाज्यांची वेगवेगळी सूपं आपण करू शकतो. पण बऱ्याच जणांचं काय होतं, सूप करताना थोडासा गोंधळ उडतो. खरं तर सूप कसं असावं, पचायला हलकं, पातळ तरीही एकसंध. आता ते जर खूप पातळ करायला गेलं तर त्याला एकसंधपणा येत नाही आणि जर त्याच्यात खूप काही घालत गेलं तर ते एकसंध होतं पण खूप घट्ट होतं. तर सूप कसं असावं, पातळ तरीही एकसंध. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण हॉटेलसारखं नाही बरं का, हॉटेलपेक्षा भारी लेमन कॉरीअंडर सूप कसं करायचं ते बघणार आहोत, ते सुद्धा आपल्या स्वयंपाकघरात. चला करूयात. सूप हे आपण कोणासाठी करतोय ना यावर ते ठरतं की ते कसं करायचंय. आता सूप म्हणजे पचायला हलकं. बऱ्याचदा आपण कोणी आजारी असेल घरात किंवा सर्दी वगैरे झाली आहे तर सूप करतो. मग ते सूप असं थोडंसं स्मूथ असावं, मग आपण नाचणीचं सूप करू शकतो. बरेच जण पालकाची प्युरी करून त्याचंसुद्धा सूप करतात, असं एकदम पातळ असतं. पण जर आपल्याला सूप असंच म्हणून करायचं आहे, छान असं तुम्हाला पिवशी वाटतंय म्हणून सूप करायचं आहे ना, तर मात्र तो भाज्यांचा क्रंच त्याच्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. आता क्रंच असणं म्हणजे भाज्या आपण कापतो कशा ना याच्यावर ते ठरतं. आता जर सूपमध्ये भाज्या अशा खूप मोठ्या मोठ्या असतील ना तर त्या दाताखाली अजिबात चांगल्या लागत नाहीत. तुम्हाला परफेक्ट सूप करायचं आहे तर भाज्या एकदम बारीक चॉप करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे अशा चॉप करायच्या की त्या अशा ह हलक्याशा दाताखाली कुरकुरीत लागल्या पाहिजेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तेव्हाच त्या सूपला एक छान एकसंधपणा येतो. मग तुम्ही पातळ जरी केलं ना तरी ते असं भाज्या एकीकडं आणि पाणी एकीकडं होत नाही. तर हे या गोष्टी आहेत ना या लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण मस्त पावसाळा चालू झालेला आहे आणि त्यासाठी आपण गरमागरम सूप करतोय ना, त्यामुळे असं मस्त हॉटेलमध्ये मिळतं ना त्याच्यापेक्षा भारी सूप करायचं आहे. त्यासाठी साहित्य काय काय घेतलं आणि कसं आपण ते चॉप केलं आहे ते बघूयात. तर इथं मी घेतला आहे एकदम बारीक चॉप केलेला लसूण. लसूण असा दाताखाली नाही आला पाहिजे, त्यामुळं एकदम बारीक चॉप करायचा, तो ठेचायचा आणि मग त्याला सुरीने बारीक कापून घ्यायचं. एक टेबलस्पून लसूण घेतला आहे. लेमन कोरिअंडर सूप आहे त्यामुळं आपण कोथिंबीरीची कोवळी देठं असतात ना ती एकदम बारीक चॉप करून घेतलेली आहेत, एक टेबलस्पून. सोबतच लागेल थोडासा बारीक चिरलेला कांदा. कांदा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. पाव कप एकदम बारीक चिरलेला फरसबी, अशा एकदम पातळ स्लाइस केलेला आहे. अर्धा कप एकदम बारीक चिरलेलं गाजर, अर्धा ते पाऊण कप बारीक चिरलेला कोबी, सोबतच लागेल चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, एक ते दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर, Lemon coriander soup आहे त्यामुळे इथं मी साधारण अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतलाय आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरीची पानं. आता आपण साहित्य कसं घेतलं ते बघितलं. भाज्या एकदम बारीक चॉप करायच्या आणि तुम्हाला जर एखाद दुसरी भाजी आवडत नसेल, नाही घातली तरीही चालेल किंवा प्रमाण कमी जास्त करू शकता. आता सूप करायचं आहे. गॅसवर अशी मोठी कढई चढवली आहे कारण आता भरपूर सूप होणार आहे. कारण सूप असं भरपूर करायचं म्हणजे असं दोन दोन बोल पिलं ना की पोट भरून जातं. तर कढई तापत ठेवली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. इथं मी तेल वापरते आहे, तुम्ही बटर वापरलं तरी पण चालेल. आणि इथं आपण हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इकडे आपलं तेलसुद्धा तापलं आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला लसूण. लसूण घालायचा आणि याला मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचा. लसूण अगदी अर्धा मिनिटासाठी परतला. तर यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबिरीची देठं थोडीशी मी इथं ठेवलेली आहेत, परत वापरूयात. आणि यालाही थोडंसं परतून घेऊ, अगदी एक अर्ध्या मिनिटासाठी. कांदा परतलाय. आता यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या. फरसबी, गाजर आणि कोबी. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि या भाज्या एक मिनिटभरासाठी चांगल्या परतून घ्यायच्या. आता या भाज्या मी काय सांगितलं, मुद्दामहून आपल्याला हाय फ्लेमवर परतायच्यात आणि म्हणूनच मी मोठी कढई घेतली, म्हणजे त्या अशा घळघळीत हलवता येतात आणि हाय फ्लेमवर परतता येतात. हाय फ्लेमवर परतल्यामुळं काय होतं, त्या भाज भाज्यांमध्ये तो क्रंच चांगला येतो, त्या मऊ पडत नाहीत. त्यामुळं भाज्या आपल्याला दोनच मिनटं परतायच्यात, पण गॅस मोठा ठेवायचा आहे. तर हे बघा, आपल्या भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत, मस्त क्रंच त्याच्यात आला आहे, असा मस्त वास येतोय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर आपण साधारण तीन लोकांसाठी सूप करतोय, तर एक अंदाजे साडेचार ते पाच कप पाणी जाईल. तर पाणी घातलं. आता गॅस मोठा करायचा आहे आणि याला एक मस्त खळाळून उकळी आणायची.
तर हे बघा, याला मस्त खळखळून उकळी आलेली आहे, असं छान भाज्या उकळतात. आता गॅस कमी करून यामध्ये घालूयात काळी मिरी पूड. आता इथं मी मिरपूड अर्धा चमचा घेतली आहे, तुम्ही थोडीशी कमी घातली तरी चालेल कारण ती थोडीशी तिखट असते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे जे आपण सूप बघतोय ना, तर हे झालं पातळ सूप, तरीसुद्धा हे एकसंध नाही आहे, एवढंच पातळ तरीही त्याला एकसंध करायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉर्नफ्लोअर. तर कॉर्नफ्लोअर स्लरी करून घालायचं. तर एका बोलमध्ये मी घेते कॉर्नफ्लोअर, साधारण एक ते दीड चमचा कॉर्नफ्लोअर आहे. तुम्हाला लागेल तसं घाला, अगदी सगळंच घालण्याची गरज नाही आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, याला मिक्स करून याची स्लरी करायची. डायरेक्ट कॉर्नफ्लोअर घालू नका, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होतात. कॉर्नफ्लोअर याच्यात चांगलं मिसळलं, अशी पातळ स्लरी करून घेतली आहे. तर इथे आपली स्लरी तयार झालेली आहे. सूप असं मंद आचेवरच ठेवायचं, गॅस मोठा करायचा नाही. आणि ही कॉर्नफ्लोअरची स्लरी यामध्ये घालायची. आता ही स्लरी घातली, याला मिक्स करायचं. अगदी मिनिटभरातच जादू झाल्यासारखं हे सूप असं थोडंसं एकसंध व्हायला सुरुवात होते. जसं जसं कॉर्नफ्लोअर शिजत जाईल तसं तसं सूप असं छान एकसंध होईल. कॉर्नफ्लोअर घातलं, आता गॅस कमीच ठेवायचा आणि याला मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं किंवा कॉर्नफ्लोअर शिजेपर्यंत असंच ठेवून द्यायचं. तर कॉर्नफ्लोअरची स्लरी घालून याला मंद आचेवर आपण चांगलं उकळून घेतलं आहे. एक चार पाच मिनटं छान उकळलं आणि आता तुम्ही बघाल ना, हे सूप पातळ आहे पण त्या पाण्याला असा हलकासा एक एकसंधपणा आलेला आहे. आणि तुम्हाला वाटलं की कॉर्नफ्लोअरची स्लरी अजून वाढवायची आहे, सूप एकसंध झालं नाही तर तरी तरीसुद्धा तुम्ही थोडीशी स्लरी अजून करून याच्यामध्ये वाढवून पुन्हा शिजवून घेऊ शकता. फक्त ते कॉर्नफ्लोअर व्यवस्थित शिजणं खूप महत्त्वाचं आहे. आता सूप चांगलं आपलं तयार झालं आहे. सगळ्यात शेवटी जी उरलेली कोथिंबीरीची देठ आहेत ना ती घालूयात आणि याच यामध्ये घालू बारीक चिरलेली कोथिंबीरीची पानं. लेमन कोरिअंडर सूप आहे त्यामुळं भरपूर कोथिंबीर येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी घालायचं आहे एक ते दोन चमचे लिंबाचा रस. लिंबाचा रस घातला की गॅस लगेच बंद करायचा, कारण जर लिंबाचा रस आपण शिजवला, त्याला उष्णता दिली तर तो कडवट होतो. त्यामुळे सगळ्यात शेवटी लिंबाचा रस घालायचा. गॅस बंद करून याला चांगलं मिक्स करायचं. हे बघा, मस्त रंगीबेरंगी लेमन कोरिअंडर सूप तयार झालं आहे. तर तुम्ही सुद्धा जर इथं सांगितलेल्या भाज्या कापण्यापासूनच्या भाज्या परतायच्या कशा या सगळ्या टिप्स फॉलो केल्या ना तर हॉटेलला विसरून जाल. घरच्या घरी आपल्या स्वच्छ स्वयंपाकघरात स्वच्छ हातांनी हे लेमन कोरिअंडर सूप नक्की कराल. त्यामुळे आता हॉटेलमध्ये जाऊन असं ते अनहायजेनिक सूप खाण्याची अजिबात गरज नाही आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि या पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या सूप सिरीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर मला तसं कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आपण त्याच्यावर एक सिरीज करूयात. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.